महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. शहरातील सर्व LPG कंपन्यांच्या वितरकांनी आता ग्राहकांना ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर मोबाईलवर मिळालेला OTP देणं बंधनकारक केलं आहे. म्हणून जेव्हा कोणी तुमच्या घरी सिलेंडर डिलिव्हरीसाठी येतो, तेव्हा तुम्हाला तो OTP त्या व्यक्तीला सांगावा लागेल. त्यामुळे घराबाहेर राहणाऱ्या लोकांना हा OTP क्रमांक त्यांच्या कुटुंबियांना सांगावा लागेल, अन्यथा सिलेंडर मिळण्यास अडचण येऊ शकते. गॅस सिलेंडरचं बुकिंग आता मोबाईलवरूनच करावं लागणार आहे. मात्र आता या पद्धतीला संरक्षण देण्यासाठी नवा नियम लागू करण्यात आला आहे. यामध्ये सिलेंडर वितरणासाठी OTP आवश्यक असेल. डिलिव्हरीसाठी आलेली व्यक्ती तुमच्या सिस्टममध्ये दिलेला OTP check करेल. दोन्ही समान आल्यास सिलेंडर वितरित केले जाईल. तुम्ही ज्या नंबरवरून सिलेंडर बुक केला आहे तो नंबर जर घरी नसेल तर तुमच्या कुटुंबाला काही समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. आता सिलेंडर वितरणासाठी OTP आवश्यक असेल. OTP शिवाय सिलेंडरची होम डिलिव्हरी ग्राहकांना ऑनलाईन सिलेंडर बुक करताना पेमेंट करावी लागणार नाही. यानंतर ग्राहकांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठविला जाईल. जेव्हा गॅस एजन्सीचा कर्मचारी सिलेंडर देण्यासाठी घरी येईल, तेव्हा ग्राहकाला हा OTP दाखवावा लागेल, अन्यथा ग्राहकाला सिलेंडर दिला जाणार नसल्याचं सांगण्यात येत आहे.